जेव्हा आपण 100 मीटर मारतो, 100 मीटर मारताना काय आहे? 100 मीटर मारताना तिथून सुटले आपण तर काय चुका होतात आणि कशा पद्धतीने होतात ते आपल्याला शोधायचं आहे. म्हणजे दोन ग्रुपने आता सोडणार आहोत. दोन्ही ग्रुपच्या चुका बघा तुम्ही, की चुका तुम्ही कशा पद्धतीने. 90% लोकांचा हा प्रॉब्लेम आहे की 100 मीटर मध्ये मार्क कमी येणार, कोणाला 8 येते, कोणाला 10 येते, कोणाला 12 येते. चुकता का ते समजून घ्यायचं आपल्याला. चला, फर्स्ट ग्रुप. सर्वांनी बघायचं, सर्वांनी असे पूर्ण कव्हर आले पाहिजे बेटा. त्यांची स्पीड बघा. बघा, या 15 मीटरवर ना त्यांनी काय केलेलं आहे बेटा? या ग्रुपनी या 15 मीटरवर काय केलेलं आहे? 15 मीटरवर रनिंग सोडली, रनिंग सोडली आणि इथपर्यंत येते त्यांची स्पीड आपोआप कमी झाली. गेले मायक्रो 2 सेकंद, तुम्हाला 2च सेकंद कव्हर करायचे असतात. आता या ग्रुपकडे बघू आपण, हा कशा पद्धतीने होते. रेडी आहे? चला, या ग्रुपला बघू. ठीक आहे, यांनी बघा, यांची चूक बघा. यांची चूक काय आहे? यांनी ह्या रेषेवर पाय मारण्यासाठी काय केलं? धडपकड केली, पाय लंबे पोळ गेले. केले ना? काहीच गरज नाही, तुम्ही सरळ धावत सुटा, सरळ. काही गरज नाही रेषेवर पाय गेला पाहिजे. तुम्ही सरळ सुटा ना. तुमच्या याला चीप लावलेली असते, चीप कॅच करते ना, तुम्हाला पायाची गरज नाही. चीपवर खरा खेळ असतो. आता या ग्रुपकडे बघा. रेडी? बघा आता. ही काम आहे की कुठंच थांबायचं नाही, सरळ सरळ ज्यापर्यंत रेषा पास होत नाही त्यापर्यंत. चला, लास्ट ग्रुप आहे, लास्ट ग्रुपची पण रनिंग बघू. यांच्याकडे बघा, बघा पूर्ण रफ्तार बघा, हाताची मुवमेंट बघा बेटा, हाताची मुवमेंट बघा, त्यांच्या पायाची स्टेप बघा, बघा बॅलन्स बघा, स्पीड सोडली का नाही बघा, रफ्तार बघा शेवटपर्यंत. म्हणजे तुम्ही सारख्या सातत्याने शेवटपर्यंत धावायचे आहे. चला, एक ग्रुप पुन्हा म्हणते आम्ही पण येतो. चला, यांच्यावर बघू. रफ्तार, रफ्तार, रफ्तार देखो. बघा यांच्याकडे बघा, स्टेप बघा यांचे. बघू हे चुका करतात की सुधारतात. चला, आतल्याची स्पीड चांगली आहे, फास्ट बढिया.
तर यांनी सुद्धा कोणतं केलं म्हणजे बघा, पहिल्या दोन ग्रुपच्या ज्या चुका होत्या, म्हणजे आपल्याला सुधारणा काय करायची आहे, तर जेव्हापर्यंत आपली रेषा पार होत नाही, जेव्हापर्यंत रेषा पार होत नाही त्यापर्यंत आपलं काम आहे की सरळ दिशेनं पूर्ण शेवटपर्यंत जायचं आहे. सर्वांनी, खास करून पोरींनी, 90% पोरी म्हणलं मी, किती टक्के? 90% पोरीच त्या 10 मीटरवर कमजोर पडतात. आणि तेवढे 10 मीटरात 2 सेकंद चालले तुमचे. 2 सेकंद म्हणजे सरासरी 4 मार्क चालले. ते आपल्याला 4 मार्क कव्हर करायचे. समजलं? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.